तर ह्या समजा गोष्टीमध्ये फिरताना मी पाच ते सहा लाख रुपये कसं वाचवलं मी तुम्हाला सांगतो. ह्या गोष्टीशिवाय तुमची ट्रॅव्हलिंग ही पूर्णपणे अधुरी, पूर्णपणे तुमची ट्रॅव्हलिंग होऊ शकत नाही जर तुमच्यापाशी ही गोष्ट नाही. तर सांगणे आज मी पाच ते सहा लाख रुपये ह्या राईडमध्ये मी आज कसं वाचवलं आणि तीन देश मी कसं फिरलो तुम्हाला सांगतो. मी नाही आणि ही पाण्याची बाटली तुम्हाला लागते, ही जी पाण्याची बाटली आहे ही काय नॉर्मल नाही, कुठला फिरत नाही. जिथं जागा भेटेल तिथं मी चार्जिंग करून घेतो. फक्त माझ्यापाशी गोप्रोच्या दोन बॅटरी आहेत. तुम्ही जेवण कुठं बनवता, जेवण बनवायचा काय प्रकार आहे, तुम्ही जेवण कुठं बनवता? तुमच्यापाशी तर मला गॅस दिसत नाही, कधी काय दिसत नाही. हा माझ्या मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. मला इंस्टाग्रामवरती म्हणा, यूट्यूबवरती म्हणा, फेसबुकवरती म्हणा, समध्या गोष्टींचा मला तुम्ही मला समजून विचारता की लांबची राईड करायसाठी कुठला कुठला साहित्य घ्यायला लागतं आपला, किती बजेट ठेवायला लागतं राईडला, दिवसाचं बजेट किती, तर महिन्याचं बजेट किती, तर वर्षाचं बजेट किती, कुठल्या कुठल्या गोष्टी जास्त आपल्या इम्पॉर्टंट आहेत, त्या कुठला दिवसाला दीड दोन हजार रुपये खर्च आपण कसा वाचवला पाहिजे, ह्या समध्या गोष्टी तुम्हाला मी आज सांगणार. एकदम मराठीमानुस तर व्हिडिओला लाईक करून जावा आणि हो, चॅनलवर जर नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जावा, कारण की पंधरा दिवसामध्ये फुली राईड खतरनाक होणार नाही आपली. तर चला एक एक करून तुम्हाला मी समध्या गोष्टी मी दाखवणार आहे. समजा जर मला एकच प्रश्न विचारते ती जास्तीत जास्त की तुम्हाला ह्या राईडला किती खर्च आला आणि तुम्ही चार्जिंग कुठं करता आणि ही राईड पूर्ण करायला तुम्हाला तीन देश फिरण्यासाठी तुम्हाला किती रुपये लागलं. तर मी तुम्हाला सांगणार आज मी पाच ते सहा लाख रुपये ह्या राईडमध्ये मी आज कसं वाचवलं आणि तीन देश मी कसं फिरलो तुम्हाला सांगतो, एकदम कमी बजेटमध्ये एक सायकलीवरती. तर चला तुम्हाला जाणून घेतो. आधी आपली सायकल आहे, हायब्रिड कंपनी सायकल आहे आपली. आणि त्यानंतर आता हे तुम्हाला मी समजा सामान दाखवणार नाही, जे आपलं समजा सामान आहे आणि एकदम कमी बजेटमध्ये तीन देश कसं फिरायचं तुम्हाला मी समजा गोष्ट सांगतो. जर चॅनलवर जर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला लाईक करून फोटो शेअर करून ऑलची घंटी दाबा आणि हो कमेंट करायला विसरू नका. तर हो, समजा जास्त विचारला जाणारा मला प्रश्न ही की तुम्ही चार्जिंग कुठं करता. चार्जिंगसाठी मी वापरतो मी सत्तावीस हजार एम एच एक पॉवर बँक आहे आणि एक वीस हजार एम एच एक माझ्यापाशी पॉवर बँक आहे. तर ही पॉवर बँक आहे का नाही, ही माझ्यापाशी पहिल्यापासून होता. ही वीस हजार एम एचचा मी एकच घरनं घेऊन गेलो. त्यानंतर मला कोल्हापूरमधले एक रायडर भेटलं होतं, त्यांना मला गिफ्टमध्ये हा सत्तावीस हजार एम एचचा माझ्यापाशी पॉवर बँक मला दिला. तर ही पॉवर बँक कंपल्सरी माझ्या मोबाईलला दोन दिवस चार्जिंग करतो. नंतर ना ह्याला मी रात्रभर चार्जिंग लावतो, ह्याला एक रात्र चार्जिंग व्हायला लागते, ती एक रात्रभर चार्जिंग होतो. तर मला एडिटिंगला रात्री अकरा ते बारा वाजेपर्यंत जागा लागतं. त्यानंतर ना मी ही पॉवर बँक वापरतो, असं मिळून माझं चार्जिंग होतं. आणि त्यानंतर ना सकाळच्याला ही पॉवर बँक काढून दोन दिवस ह्याच्यावर चालतो आणि नंतर हे माझा पॉवर बँक चार्जिंग होतो. तर आता पुढे जाऊया. आता ह्या समजा गोष्टींना कमीत कमी चार्जिंग करायचा फॉर्म्युला काय आहे, जे जिथं सात ते आठ तास लागते चार्जिंग होण्यासाठी तिथं दोन ते तीन तासामध्ये चार्जिंग कशी करावी, त्यासाठी फक्त एकच पर्याय आहे समजात मोठा.
युरोपियन चार्जर, ही युरोपमधला चार्जर आहे आणि ह्या चार्जरनं मला ही नेपाळमध्ये चार्जर मिळाला. हे बघा, ह्याचे एकदम ह्याचे जे खाचे आहेत हे सुद्धा एक एक वेगळ्या आहेत त्या. तर ही मला नेपाळमध्ये असताना मला एका भावानं मला गिफ्टमध्ये दिला होता ही. तर ही मी ती घेतला होता, ही त्यावेळेस मला तिथं मला भेटला होता. आता दुसरी गोष्ट, ही गोष्टी मग आता चार्जिंगसाठी एकदम तीन गोष्टी तर आपण चार्जिंगला कुठं लावू शकत नाही. आणि बोर्ड आपल्याला कोणी हॉटेलमध्ये जर आपण गेलो तर आपल्याला बोर्ड तीन तीन प्लग वापरायला आपल्याला देत नाही ती. त्यासाठी मी एक फॉर्म्युला हुडकून काढलेला, ती म्हणजे ही कन्व्हर्टर. आता ह्या कन्व्हर्टरचं काम काय असतं, ह्याच्यामध्ये एक, इथं मध्ये दोन, खाली तीन, तीन चार्जर आपला आता आरामामध्ये बसू शकतात. या ही एक फक्त पलकमध्ये लावायचा आणि आपल्या इथं तीन चार्जर बसतात ते आरामामध्ये. तर हे जुगाड मी केलं होतं. त्यानंतर मला कुठं पण चार्जिंग एकदम कमी वेळामध्ये जास्त फास्ट चार्जिंग मी करून घ्यायचो. चला, ही गोष्ट झाली. आता नंतर ना पाठीमागं की तुम्ही जेवण कुठं बनवता, जेवण बनवायचा काय प्रकार आहे, तुम्ही जेवण कुठं बनवता? तुमच्यापाशी तर मला गॅस दिसत नाही, कधी काय दिसत नाही. तर तुम्हाला दाखवतो माझा गॅस कुठं आहे. तर हे काही ही माझा गॅस आहे. आता मी तुम्हाला चालू करून दाखवायचं मला तर वेळ लागेल. तर ह्या ही माझा गॅस आहे. हे पण मी नेपाळमध्ये घेतला ही. आणि हा ही माझ्या ह्याच्यावर कसं सीझन. तर ह्या डबीमध्ये तुम्हाला मी ज्यादा दाखवतो कशी बघा आता. ओके, तर ही सिलेंडर आहे, ही ही हजार रुपयाचं नुसतं आणि ही दोन हजार रुपयाचं आहे, नेपाळी करन्सीमधला आहे. म्हणजे आपलं इंडियन करन्सी झालं नाही ना म्हणता सतराशे अठराशे रुपयाचा हे माझा पूर्णपणे सेटअप आहे एवढा. ही इथं बसतो ह्याच्यावर असं गोल फिरवायचा, नंतर ना ह्याच्या आहे ना ह्याच्या वाट निघतं. हे डिकॅथलॉनमध्ये गेलं ना तुम्हाला कुठून भेटून जाईल. ह्याच्यावर पातेले बसतं, ह्याच्यावर चहा काय पण आपण गरम करतो. तर आता येऊ आपण फक्त आणि फक्त आता आपल्याला जायचं आहे एकदम मेन गोष्टीकडं, जे तुम्ही कॅमेरा कुठे चार्जिंग करता तुमचा. तर ही कॅमेरासाठी मी कॅमेरा जास्त चार्जिंग कुठला करत नाही, जिथं जागा भेटेल तिथं मी चार्जिंग करून घेतो. फक्त माझ्यापाशी गोप्रोच्या दोन बॅटरी आहेत आणि मी आतापर्यंत जेवढे पण व्हिडिओ शूटिंग केलं ना समजा गोप्रो कॅमेराने केलं तरी आता चालू आहे. त्याच्या माझ्यापाशी दोन बॅटऱ्या आहेत, त्या एक्स्ट्रा दोन बॅटऱ्या आहेत ही. आणि हे बॅटऱ्या एक बॅटरी चार्जिंग होण्यासाठी एक तास लागतो, तर मिनिमम दोन बॅटऱ्या होण्यासाठी चार्जिंग दोन तास. पण मी जास्त वेळ कुठे थांबत नसल्यामुळं मी हे समजा गोष्टी पॉवर बँकवर चार्जिंग करतो आणि पॉवर बँक रात्रीच्याला मी चार्जिंग लावतो. हे झालं, ही सोडलं मी इथं. चला आता मी तुम्हाला माझा माईक सेटअप दाखवतो. माईक सेटअप कसं असतं या जी ब्लॉगिंग करतो ज्यावेळेस हवा जास्त येते, इकडून तिकडून हवा येत असेल तर त्यावेळेस हवा अडवण्यासाठी मी काय प्रकार लावतो, म्हणजे कॅमेरावर मी कुठलं कुठलं केस वापरतो, कुठल्या कुठल्या माईक वापरतो, कुठलं समजा उलांजी म्हणा कुठलं वापरतो दाखवतो तुम्हाला. हे बाबा माझ्यापाशी हे ना ही बोयाचा माईक आहे माझ्यापाशी. ही माईक दोन ते तीन हजार रुपयाची माईक आहे, तर ही मी ही माईक वापरतो. आणि ह्याला ह्याला मेन वापरण्यासाठी तर आपल्याला ही लागतो ती माईक अडॅप्टर लागतो. ही साडेचार हजार रुपयाचा माईक अडॅप्टर, एवढा साक साडेचार हजाराचा हे कॅमेराला बसतो. आज समजा सेटअप लावायला नाही, माझं उलांजी गेप तुटलं होतं. उलांजी गेप तुटल्याच्या नंतर ना मी ह्याला लखनौमध्ये माझ्या पी एच्या म्हणजे माझ्या मित्राच्या घरी ठेवलं होतं, तर ती तिथंच आहे अजून. नंतर ना घ्यायचं अजून येऊ चालू नाही. तर समजा सिस्टम कसं आहे ना, मी तुम्हाला एक मिनिट दाखवतो समजा सिस्टम कसं आहे ती. ही ह्याच्यात असं इथं बसतंय, ही बसले ह्याच्यावर. तर आता पुढली गोष्ट पुढली गोष्ट तुम्हाला सांगतो, आपल्या सायकलचं जास्तीत जास्त गिअर बॉक्स तुटू नये ही करण्यासाठी मी वापरतो एक चेन स्प्रे.
ओके गेलं. तर हे असं मी चेन स्प्रे वापरतो. चेन स्प्रे मी हरिद्वारमध्ये घेतलं होतं. तर आपले मित्र होते तर त्यांना सा-, आमच्या सायकलचा आपल्या खर्च केला होता, तर त्यांना पण धन्यवाद, ते बघत असले तर. तर हे जे आहे ना, हे तिथं मला त्यांना घेऊन गेलो होतो, त्यांना दोन ते तीन हजार रुपये माझ्या सायकलला खर्च पण केला होता आणि मला बरेच जणांना मला खर्च केलेला असला, तुम्हाला समजा गोष्टी मी सांगून दिली. तर ही मी ठेवतो इथं. तर आता दुसरी गोष्ट सांगतो मला, मेन गोष्ट काय आहे, जर तुम्ही राईड करताय तुमच्या डोळ्याला हवा नाही लागला पाहिजे, तर तुम्हाला पाहिजे एक चांगला कडक गॉगल. ही आहे ही गॉगल माझा, अं, माझ्यापाशी मी सुरुवातीला एक गॉगल घेतला होता आणि नंतर ना लास्टच्या वेळेस, अं, मी जेव्हा आता सुरुवातीला गॉगल घेतला होता, ती काहीतरी माझा मेन गोष्ट म्हणजे, अं, नेपाळमध्ये जाताना, अं, ही दुसरा गॉगल माझा असलाच होता. ती गॉगल माझा तुटून पडला होता नागपूरमध्ये, तर दोन तुकडे झाले, तर मी चिटकावून तीन ते चार वेळा चालवला, पण नाही चालला शेवटी, नशीब असतंय जाऊन द्या. अं, पण नंतर ना, अं, नाशिकमध्ये आल्यावर मला दिसलं एका दुकानाच्या आतमध्ये, मग मी जाऊन तिथनं ही गॉगल घेतला. ही गॉगल लय भारी आहे, मला ही गॉगल लय आवडतो. ह्या गॉगलमध्ये मी जास्तीत जास्त फेमस झालेलो आहे. ही गॉगल एक नंबर आहे, पावसापासून वाचवतो समजा गोष्टीमध्ये, जास्त ऊन माझ्या तुमच्या डोळ्यावर येऊन देणार नाही, तर त्यासाठी ही गॉगल आहे. आपली सायकलचं टायर कुठं पंक्चर होतं, कधी कधी पंक्चर होतं, तर मी ती पंक्चर कशी काढतो, तर ती पंक्चर काढण्यासाठी आपल्यापाशी काय थोडं साहित्य आहे, हे तर आपल्याला थोडं साहित्य भेटतं. ही पंक्चर किट म्हणून म्हणतात. प-, सायकलच्या दुकानात जर कुठे गेला तुम्ही पंक्चर किट द्या, मला तुम्हाला पंक्चर किट देतात. यामध्ये पाच ते सहा ठिगळं असते ती, आणि, अं, तो पण टायर साईडला काढायचं दोन इक्विपमेंट असते, ते तुम्हाला मी दाखवून हे बघा दाखवलं पंक्चर किट. आता वळू हवा भरायचा मेन फॉर्म्युला कुठे आहे? तुम्ही हवा भरायला तुमच्यापाशी पंप कधी दिसत नाही, लय जण म्हणते ते पंपच दिसत नाही तुमच्यापाशी कधी, तर या तुम्हाला दाखवतो. तर मी ही पंप डिकॅथलॉनमधनं घेतला ना, ही एकदम भारी कम क्वालिटीचा पंप. ही बघा बघा, हे बघा ही पंप बघा एवढा लांबतो आणि अजून लांबतोय, तुम्हाला दाखवतो. ही बघा बघा ह्याची ही जी नळी आहे ना, ही एवढी नळी आहे. तर ही पंप लय जास्त भारी आहे. अं, हजार रुपयाची प्राईज आहे, डिकॅथलॉनमध्ये तुम्हाला कुठून भेटेल. ही मी लडाखमध्ये घेतला होता गेल्या वर्षी, अं, लेहमध्ये गेल्यानंतर घेतला होता, ही हजार रुपयाला होता, तर त्यावेळेस मी घेतला होता. सायकलचं स्क्रू टाईट करायचं असेल तर काय, काय वेळेस मी काय वापरतो, तर माझ्या सायकलला ना जास्तीत जास्त येलंक्या त्या, तर मी येलंका येलंकीचा पूर्ण सेटअप आहे, पण ती माझ्या खाल्ल्या घरी राहिल्या त्यामुळे जाऊन द्या. माझ्यापाशी पूर्ण येलंकी सेटअप आहे, पण ती ही येलंकी जास्तीत जास्त माझ्या सायकलला यूज होती. चला तर ह्या येलंकीनं मी माझ्या सायकलचं काटलं पण काम असू द्या रिपेअर करतो जास्तीत जास्त ब्रेकचं. आता मी तुम्हाला दाखवतो, ही जी माझ्या पाठीमागे तुम्ही बघता ही चार काय आहेत इथं, दोन तीन आणि चार. ओके, एक्स्ट्रा ब्रेक पॅड, तुमच्या सायकलचं ब्रेक पॅड कुठं पण तुटू शकतं. आता माझ्या सायकलची कॅपॅसिटी फक्त आणि फक्त साठ ते सत्तर किलो वजन फक्त झेलायचं कॅपॅसिटी ह्याची, तर ह्याच्यावर मी शंभर किलो वजन टाकलं आहे माझ्या साईड, तर त्यामुळं सायकल लवकर थांबत नाही आणि ब्रेक पॅडवर लोड येतो, तर त्यामुळे ब्रेक पॅड तुटतात. तर मी दोन ते तीन जोडी ब्रेक पॅडची एक्स्ट्रा संघ ठेवतो, हे बघा तर ती आहे. आणि नंतर ना अजून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला सांगायच्या, पण थोड्या वेळानं सांगणार मी. तर ही समजा गोष्टी तर मी असं ठेवून देतो अजून. तर ही समजा मेन आहे. आणि ही पाण्याची बाटली तुम्हाला लागते, ही जी पाण्याची बाटली आहे ना, ही काय नॉर्मल नाही. हिच्यामध्ये तुम्ही गार पाणी टाकलं तर गारच राहणार चोवीस तास, आणि गरम टाकलं तर गरमच राहणार चोवीस तास.
ह्या बाटली खासियत आहे. ही मी तवांगमध्ये गेलतो ना, जेव्हा बर्फाचा एरिया होता आणि माझ्यापाशी जर नॉर्मल बाटली जर मी ठेवतो ना, त्यातमध्ये बर्फ जमून बसा, समजा बर्फ त्यातमध्ये समजा जमायचा, मला ते पाणी प्यायला येत नव्हतं. तर त्यामुळे मला एका माणसाने तिथल्या ही म्हणला ही माझी बाटली न्याचा, मला माघारी येताना दी म्हणला. पण जेव्हा मी माघारी आलो तवांगमधनं माघारी बैसाखीमध्ये, तर त्यावेळेस त्या माणसात तिथलं काम झालं होतं आणि ते माणूस निघून त्याच्या पुढल्या कंट्रक्शनच्या कामावर गेला होता. तर ती बाटली मी नंतर माझ्या संग ठेवली. तर ही सातशे ते आठशे रुपयाला ही बाटली मिळते, एक लिटरची बाटली आहे. आणि ह्यात पाणी गरम ठेवलं तर गरम राहतं आणि गार म्हणलं तर गार. आता राजस्थानच्या एरियामध्ये गेलो तेव्हा ह्या बाटलीने माझा लई जास्तीत जास्त माझा जीव वाचवला आहे. कशामुळे? कारण की राजस्थानमध्ये लई जास्त गरमी आहे, खतरनाकमध्ये गरमी आहे राजस्थानमध्ये. तर त्यामुळे मला ह्यातमध्ये गार एकदा पाणी ठेवलं की गार राहायचं. राजस्थानमध्ये टोटल समजा पंपावर तुम्हाला गार पाणी प्यायला भेटणार, तर गार पाणी ह्यातमध्ये मी ठेवायचो आणि प्यायचो. तर ही एक बाटली तुम्हाला पाणी प्यायची एक लागते, ही घेऊन ठेवा समजा. आता आपल्या सेहतसाठी मेन गोष्ट, तुम्हाला कधी कधी तुम्ही हाय ॲटिट्यूडला जाता तेव्हा तुमचा ऑक्सिजन लेवलचा प्रॉब्लेम होतो. तर त्यानंतर ना सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी ह्या समजा गोष्टी होत्या त्यांना, तर त्यासाठी गोळ्या, औषधं समजा गोष्टी संग लागते ठेवायला. तर ही ती सामान्य माझं गोळ्या औषधं समजा. ह्या गोष्टीशिवाय तुमची ट्रॅव्हलिंग ही पूर्णपणे अधुरी, पूर्णपणे तुमची ट्रॅव्हलिंग होऊ शकत नाही जर तुमच्यापाशी ही गोष्ट नाही तर. तर ही जी आहे ना, हे आपलं टेंट आहे, ह्यातमध्ये आपण राहतो. हे जे साधारण डिकॅथलॉनमध्ये जर तुम्ही गेला किंवा ऑनलाईन बघितलं तर पंचवीसशे रुपये ह्या गोष्टी ह्याची किंमत आहे. ह्यामध्ये दोघं जण आरामात झोपू शकते. ती माझ्यापाशी होतं पण चार जणांचं होतं, त्यातमध्ये चौघ जण आरामात झोपू शकते. ती जेव्हा मी भूटान ह्या देशामध्ये होतो त्यावेळेस माझ्याकडून ती एक कांडी तुटली होती, तर ती एक कांडी कुठं मिळत नव्हती. तर भूटानमध्ये सायकल तिथं थांबवली आणि मग तिथं आपल्या फॉलोअर्स भाऊ होतात त्यांच्या इथं मी सायकल लावली माझी. आणि मग तिथून मी सिलिगुडीमध्ये ट्रेननं आलो आणि ट्रेननं येऊन एक दिवस संध्याकाळी लागला मला यायला तिथनं. आणि मी नंतर मग ही टेंट ही आहे ना, ही तिथं नवीन टेंट घेतला आणि तिथं नंतर माघारी गेलो. पाच हजार रुपये माझं पूर्णपणे गेलं. तर तिकडून इकडे यायचं, टेंट घ्यायचं, नंतर इकडून तिकडे जायचं दुसऱ्या दिवशी. तर दोन दिवस गेलं ही टेंट आणण्यामध्ये माझं, तिथं दोन दिवस माझं बुडालं. आणि त्यानंतर लागतं ही काय आहे, ही लई जण बघते मग ही काय आहे का, ही काय आहे म्हणते ती. तर ही जी आहे ना आपलं ही योगा मॅट आहे, ही आपल्या टेंटमध्ये टाकायचं असं झोपायची आधी खाली, जेणेकरून हे गादीचं काम करतं आणि तुम्हाला कुठल्याही गोष्टीमध्ये खालनं खडा असू द्या काय असू द्या, तुम्हाला रुजून देत नाही. तर ही गोष्टी मेन आहे त्या. आणि हे ट्रॅव्हलिंगमध्ये जर असलं तर तुमची ट्रॅव्हलिंग हाय मानण्यात आहे, नाहीतर उपयोग नाही. तर सध्याला एवढ्या समजा गोष्टी होत्या जी मी रायडिंगमध्ये वापरतो. आणि समजा जी सामान आहे का नाही माझं, तर आता ह्या समजाचं कॅल्क्युलेशन करा. आता तुम्हीच कॅल्क्युलेटर काढा बघा, मी तुम्हाला समजा गोष्टी सांगतो आणि ह्याची प्राईस बघा काय ती. ही पॉवर बँक आहे तीन हजार रुपयाची एक पॉवर बँक, आणि ही एक पॉवर बँक आहे ही दोन हजार रुपयाची पॉवर बँक, बरोबर. ही चार्जर मला गिफ्टमध्ये मिळाला आहे. तर ही एक पॉवर बँक, ह्या चार्जरची किंमत काहीतरी पाचशे ते सहाशे रुपये ह्याची किंमत, सहाशे रुपये ह्याची किंमत असणार ह्या चार्जरची, बरोबर. आणि ह्याची किंमत असणार आहे ह्या अमाऊंटची जी किंमत आहे ना, हे कन आणि ह्या कन्व्हर्टरची किंमत आहे ती शंभर रुपये, बरोबर. आपला गॅस आहे ती नेपाळी करन्सीमध्ये तीन हजार रुपये, तर इंडियन करन्सीमध्ये साधारणपणे तरी सोळाशे ते सतराशे रुपयाच्या, सतराशे अठराशे रुपयाच्या आसपास ही. त्यानंतर ना ही पाण्याची बाटली, ह्या पाण्याची बाटलीचा धरून त्याला आठशे रुपये. नंतर ना ह्या पंपाचा धरून त्याला हजार रुपये. ओके, ही माईक अडॅप्टर तुमच्या घेण्यावर आहे. तुम्हाला ब्लॉगिंग जर चांगली करायची असेल तर त्यामध्ये तुम्ही यूज करू शकता. साडेचार हजार रुपयाचा माईक अडॅप्टर आणि दीड हजार रुपयाचा बोयाचा माईक. त्यानंतर ना चारशे रुपयाचा हा तुमचा गॉगल. एक गोष्ट सांगायची राहून गेलो, मेन गोष्ट आहे ही चाकू. ही चाकू तुमचा लय कामाचा, ही चाकू तुमच्यापाशी पाहिजे म्हणजे पाहिजे. झोपताना म्हणा, कशापाशी म्हणा, जर कोणी काय करायचा प्रयत्न केला तर हे ना तुम्ही तुमच्या सेल्फ डिफेन्ससाठी हे वापरू शकता. पुढल्या माणसाला थोडंफार तुम्ही खारोश मारू शकता. नंतर थोडंफार समजून घ्या आता तुम्ही, थोडंफार बचावसाठी हे एक ठीक आहे. हे तर लाईट ही दिल्लीमध्ये माझ्या मित्राने दिली होती. ह्या लाईटची किंमत आठशे रुपये आहे. त्यानंतर ना ही आपल्या मेमरी, ही कल्ला डाटा तिकडे कर, तिकडला डाटा इकडे करतं, त्यासाठी हे लागतं मेमरी फॉर्मॅट मारा. तर ही लगभग लगभग आहे सातशे ते आठशे रुपयाची आहे. मोबाईल सोडून द्या, मोबाईल माझा ही झाला. हां, नंतर नाही योगा मॅट. ही योगा मॅट तुम्हाला दोनशे ते तीनशे रुपयाला मध्ये आरामामध्ये बसून जाईल. ओके, आणि ही जी आपला टेंट आहे ही टेंट तुम्हाला अडीच हजाराला मिळून जाईल. तर एवढ्या समजा गोष्टी बाकी रुपयात झाल्या. हां, आपल्या ते डिक्या त्या दोन, त्या डिक्यामध्ये आपलं समजा सामान असते, तर हे डिक्या निघते त्या आणि बसते ते पण. लास्टला तुम्हाला समजा सायकल मी दाखवणार नाही कशी. समजा गोष्टीमध्ये फिरताना मी पाच ते सहा लाख रुपये कसं वाचवलं मी तुम्हाला सांगतो. आपले हे टेंट आहे, रोज जर तुम्हाला रूम घ्यायची म्हणलं सायकलीवर चालताना तर रोज दीड ते दोन हजार रुपये खर्च त्याचा. रूमचा सतराशे ते आठशे रु अठराशे रुपये रोज रूमला घेते ते, बरोबर. तर त्यासाठी जेवणाला जेवणाचा खर्च तुम्ही बघू शकता. जेवणाचा जर खर्च म्हणला आपला तर जेवणाचा खर्च होऊ शकतोय लगभग लगभग एका दिवसाचा आपला संध्याकाळच्या वेळेचा म्हणा किंवा दुपारच्या वेळेचा म्हणा तीनशे चारशे पाचशे सातशे ते आठ सातशे ते आठशे रुपये दिवसाचं जेवणाचं धरा तुमचं, जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय तर. आणि जर ह्या गोष्टी जर तुमच्यापाशी नाही त्या टेंट नाही तुमच्यापाशी तर तुम्हाला रूमवर जायला लागेल आणि रूमवर तुम्ही जेवण स्वतः बनवू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला जेवण हॉटेलमधलं खायला लागेल. आणि एकदा जर जेवण करायचं म्हणलं तुमचं किती जर कमीत कमी तर दीडशे ते दोनशे रुपये तुमचं जाण नाही. तर तर असं जर दीड वर्षाचं जर बजेट काढलं तर पाच ते चार ते पाच लाख रुपये तुमचं वाचतात या असं म्हणलं तर. तर त्यामुळे हे समजा गोष्टी तुमच्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहेत त्या. तर ही व्हिडिओ असा काहीतरी होता. आणि अजून जर काय असतील राहिलं माझ्याकडनं जर तुम्हाला सांगायचं तर मला कमेंट करून सांगा. पुढल्या पुढल्या व्हिडिओमध्ये मी समजा गोष्ट तुम्हाला सांगून टाकेन. तर आता तुम्हाला चला मी माझी सायकल दाखवतो कशी आहे ती, आणि सायकलचा गिअरबॉक्स मी किती वेळा बदलला तुम्हाला मी समजा गोष्टी आता लगेच दाखवतो. चला, तर ते आता हा कॉकी आले. ओके, कॉकी हाणायला चालेल. व्हिडिओ शूट करायचं म्हणलं अवघड आहे लागा. कॉकी तिकडं हो तिकडं कॉकी काय भेटायला तयार नाही तुम्हाला. ही माझ्या सायकलचा गिअरबॉक्स आहे. ही गिअरबॉक्स मी सिलिगुडीमध्ये बदलला होता. ही गिअरबॉक्स ह्या सिलिगुडीमध्ये बदलायच्या आधी ही गिअरबॉक्स मी सात ते आठ वेळा बदललेला. माझ्या सायकलला टोटल गिअरबॉक्स नऊ गेलेला इथं. नेपाळमध्ये असताना दोन दिवसामध्ये दोन गिअरबॉक्स बदलला होता या, आणि मी घेतला होता ही शिमानो कंपनीचा घेतला, ही एकदम ओरिजिनल आहे या. तर ही गिअरबॉक्स मला महिन्यामध्ये एक तरी लागतो, कारण की माझ्या सायकली वजन जास्त असल्यामुळे ही ह्याच्यावर लोड येतो आतल्या बेरिंगवरती.
नंतर ना दिल्लीमध्ये मी हे बदललं आहे, ही आहे ना शॉफ्टर गिअर शॉफ्टर, ह्याला चेंजर म्हणते, गिअर चेंजर, तर ही बदलला आहे पूर्णपणे. म्हणजे ही समजा सामान माझं बदल झालं आहे, ही फक्त एक वेळा, पण ही नऊ वेळा बदली केलेलं आहे. त्या साईड मला लागलेला समजा जास्त मेन ब्रेक पॅड. तुम्ही कुठं जरी गेला ना, तुम्ही तुम्ही कशी पण सायकल रायडिंग करा, पण मेन गोष्ट तुम्ही ब्रेक न दाबल्याशिवाय तुमची रायडिंग होऊ शकत नाही. तर ही आहे ना, मी या ब्रेक पॅड आतापर्यंत वीस दहा ते पंधरा ब्रेक पॅड मी आतापर्यंत बदलले असतील, दहा ते पंधरा ब्रेक पॅड आतापर्यंत बदललेले आहेत आपण. त्यानंतर ना हे पूर्णपणे हे सेटअप आहे ना, हे पूर्ण सेटअप मी दोनदा बदललं, ही एक आणि पुढचं एक बदललेलं आहे. नंतर ना चार डिस्क थाळ्या बदलल्या आहेत आतापर्यंत मी. आणि ही स्टँड आहे माझं, जी डिकॅटलॉनमध्ये मी लखनौमध्ये हे स्टँड घेतलं होतं, ही स्टँड लय मजबूत आहे आणि ही प्रत्येक सायकल रायडरनं वापरलं पाहिजे असं एक रिक्वेस्ट आहे. आणि ही पूर्ण सेटअप, ही पूर्ण असेंब्ली बदललेली मी. त्यानंतर ना अजून ही ह्यातमध्ये काय असतं, ह्या बॅगेत दाखवतो तुम्हाला. ह्या बॅगेमध्ये माझी ही रग असते, तर एवढी मोठी रग ह्या बॅगेमध्ये गोल एकदम फोल्डेबल घडी काढून ही समजी आहे ना, ही ह्यातमध्ये ह्यात सांगतो तुम्हाला, ही बंजी रॉप आहे, ही दीड वर्षी बंजी रॉप झाली सायकलला आहे, तुटायला लागले तरी तुटत नाही तर. आणि हीच असते ती पैसा वसूल काम म्हणते ना, ती हे आहे. हां, त्यानंतर ना ही पूर्णपणे रॉड, ही बी लखनौमध्ये असताना मागवलेला, ही पण लखनौमध्ये बदललेलं मी. ही लई जास्त मी नाही तुमच्यासाठी, जर तुम्ही ब्लॉगर आहे ना तर हे तुमचा कॅमेरापासून तुमचा फुल सीन येतो, इथनं पाठीमागचा बी सीन येतो समजा. आणि पुढल्या साईडला मी एक ही पुढल्या साईडला मी कॅरेज स्वतः बसवलं आहे, स्वतः कॅरेज बसवलेलं आहे. हे तर होत नव्हतं, पाठीमागं लई लोड येत होता आणि पंक्चरसारखं टायर होतं, तर मी ही बरेलीमध्ये गेल्यावर ही बदललेलं स्वतः हातानं बसवलेलं समजा गोष्टी. आणि नऊ वेळा आतापर्यंत मी सायकलची टायर बदलली होती, किती वेळा, नऊ वेळा सायकलची टायर आतापर्यंत बदललेली होती आपण. आणि शटरला काय बदललेलं नाही, हे लॉक तर कंपनीचं आलेलं आहे. बाकी समजा गोष्टी बघून घ्या तुम्ही. तर असं काहीतरी आहे. आतापर्यंत मी ह्या राईडमध्ये लई डोकं लावून मी राईड केली ही, आणि मी कमीत कमी खर्चामध्ये फिरलेलो आहे. लगभग लगभग माझं आतापर्यंत गेलं ते दीड लाखाच्या आसपास माझं बजेट आतापर्यंत गेलेलं आहे. आणि आतापर्यंत मी तीन देश हे दीड लाखामध्ये फक्त फिरलेलो आहे. जर तुम्हाला फिरत असलं तर तुम्ही कमीत कमी फिरू शकता, तुम्हाला समजा गोष्टी मी सांगितलेली आहे. तर आता समजा जास्त मेन गोष्ट ही आहे की फिरायचं मला दिवसाला बजेट किती काढावा, दिवसाला बजेट किती काढावा. महिन्याचं बजेट सांगतो तुम्हाला, महिन्याचं बजेट कसं म्हणजे बघा, दिवसाला तीनशे रुपये राईड करताना कसं जातील तीनशे रुपये दिवसाला, तर महिन्याचं झालं नऊ हजार रुपये. नऊ हजार रुपये जर महिन्याचं म्हणलं तर हा दहा हजार रुपये महिन्याचं पकडून जावं, म्हणजे तुमचं नॉर्मल किरकोळ गोळ्या औषधं थोडंफार म्हणा, हे केलं ते केलं थोडंफार दहा हजार रुपये महिन्यात धरून चाला. तर एक वर्ष जर तुम्ही काढताय तर एका वर्षामध्ये तुमचं जाते लग लगभग लगभग एक लाख तीस हजार रुपये. तर मी कमीत कमी खर्च कमीत कमी खर्च करून मी कसं पण माझं दीड लाख रुपये गेलं इथं ह्या राईडमध्ये संपूर्ण. तर अशी काहीतरी एक माहिती तुम्हाला मी दिली या. त्यातमध्ये जर काय कमी आली असेल तर मला कमेंट करून सांगा की तुम्ही ही गोष्ट सांगितलं नाही, मी ती पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल तुम्हाला गोष्ट, मी कमेंट बघत राहतो. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, खूप जास्त मेहनत लागते ह्या समजा गोष्टीमध्ये तुम्हाला दाखवायला हे करायला. आणि पुढली राईड कुठली आहे, पुढल्या राईडची अनाउन्समेंट लवकरात लवकर करतोय मी. बस पंधरा दिवसामध्ये आपल्याला निघायचं आहे, फिरावून आपल्याला त्याच्या ॲडव्हेंचरमध्ये निघायचं आहे. तर लवकरात लवकर सांगतो मी तुम्हाला कुठली आपली पुढल्या कुठल्या राईडला निघायचं आहे, काय करायचं आहे. तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करून जावा. भेटतो पुढल्या व्हिडिओमध्ये. टाटा, बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत, हर हर महादेव. आता माझ्या डोक्यावाले. दुसरी गोष्ट, पंक्चर किटावरनं आता आणि